भैरवनाथ मंदिर हे येलमरवाडी कातरखटावपासून 7 ते 8 किलोमीटरवर असणाऱ्या भैरवनाथ डोंगरावर हे पुरातन मंदिर आहे. मंदिरात प्रवेश करण्याआधी भव्य कमान लागते. तसेच मंदिराच्या चारी बाजूला छोट्या कमानी आहेत. या कमानीचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक कमानीत छोटी घंटा बसवलेली आहे, जिच्या आवाजाने मंदिर परिसरात प्रवेश करण्याआधी प्रसन्नतेची जाणीव मनाला होते. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला भव्य असे कासव दृष्टीस पडते. त्याला नमस्कार करून पुढे जाताच पुरातन असे चिंचेचे झाड दिसते, जे मूळ कथेचा भाग आहे. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर असणारी गणेश पट्टिका तसेच दोन्ही बाजूनं असणारे नंदी आपलं लक्ष वेधून घेतात. मुख्य गर्भगृहात प्रवेश करताच आपल्याला मुख्य मूर्तीचे दर्शन घडते. मूर्तीसमोर सतत तेवणारा नंदादीप आपल्याला प्रसन्नतेची जाणीव करून देत असतो. मूर्तीच्या जवळ त्रिशूळ अन मोरपिसे ठेवलेली आहेत. गर्भगृहातील वातावरण प्रसन्न अन एक ऊर्जा प्रदान करते. मुख्य मूर्तीसमोर आपल्याला लोखंडी नाल ठोकलेले दिसतात. येणारे भक्तगण श्रद्धेने ते देवाला अर्पण करतात. आपले दुःख, अडचणी देवासमोर मांडतात, ज्यामुळे त्यांच्या अडचणी दूर होतात, अशी त्यांची नितांत श्रद्धा आहे. मंदिरातून बाहेर येत असताना प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर समोरच पुजारी भेटले. त्यांनी सांगितलं की दर रविवारी देवाला पोशाख केला जातो. तसेच देवाच्या पूजेसाठी लागणारं पाणी हे तेथून 2 ते 2.5 किलोमीटरवर असणाऱ्या विशिष्ट विहिरीतून आणले जाते, अशी परंपरा आहे, जी आजही काटेकोरपणे पाळली जाते. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी खूप मोठी यात्रा भरते. मंदिराच्या परिसरात पुरातन दीपमाळ असून त्याच्या शेजारी नंदी तसेच इतर देवदेवता आहेत, ज्या आपल्याला मंदिर पुरातन असल्याची साक्ष पटवून देतात. मंदिर परिसरात स्थानिक भाविक भेटले, त्यांनी देवाची महती सांगताना ज्या प्रचलित लोककथा आहेत त्या त्यांच्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला.
वायदेशाकडची बैल इकडे खाली गारवड रानाला जात होती चरायला. बैल मेंढर गारवडला रान लय आहे पिलवाच्या शेजारी. तेव्हा तकडं जात होती. तेव्हा तिकडचं ही देव बैलाच्या नक्कीच्या पायात आला आणि इथं येऊन पडला. कळलं? त्याची खून पुढं तीच मागा आपटा ही खून.
मंदिर परिसरात वटवृक्ष आहेत. त्यापैकी एका वटवृक्षाखाली भव्य चौथऱ्यावर दानवाचे मंदिर आहे. तसेच दुसऱ्या एका वृक्षाजवळ असणाऱ्या मुळीजवळून मुलांना आणले असता त्यांचा आजार बरा होतो, अशी लोकांची श्रद्धा आहे. मंदिराजवळ एक छोटे नाथ म्हस्कोबाचे मंदिर आहे. त्याची पूजा अर्चा या मंदिराचे पुजारी करतात. मंदिर पुरातन असून अलीकडच्या काळात मंदिराला महाराष्ट्र शासनाकडून ब वर्ग दर्जा प्राप्त झालेला आहे. मंदिर परिसरात आपल्याला वेगवेगळे पक्षी व प्राणी आढळून येतात. मंदिर परिसरातून भाविक निघत असताना एक वेगळी ऊर्जा व प्रसन्नता घेऊन आपल्या घरी जातात.